आगळगाव फाटा इथे भीषण अपघात, चार ठार तर दहा जखमी. ट्रॅक्टरला भरधाव ट्रकची धडक, मृतांमध्ये दोन महिला, एक पुरुषासह लहान मुलीचा समावेश. रत्नागिरी नागपूर महामार्गावर सांगली जिल्ह्यातील आगळगाव फाटा इथे भीषण अपघात झाला. या ट्रॅक्टरला भरधाव येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातात चार जण ठार झाले तर आठ जण जखमी झाले. मृतांमध्ये दोन महिला, एक पुरुष आणि एक लहान मुलीचा समावेश आहे. जखमी यांच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ऊसतोडी संपवून ऊसतोड मजूर ट्रॅक्टरमधून परत मंगळवेढ्याकडे निघाले होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव फाटा इथे भरधाव येणाऱ्या ट्रकने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात चार जण ठार झाले तर आठ जण गंभीर जखमी झाले. जखमींवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी मिरज सिव्हिलमध्ये येऊन रुग्णांची विचारपूस केली. रुग्णांच्यावर आवश्यक ते सर्व उपचार तात्काळ करण्यात यावेत, आवश्यकता असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांना उपचारासाठी पाचारण करण्यात यावे, असे आदेश यावेळी खाडे यांनी दिले आहेत. अपघातात मृत्यू झालेले आणि जखमी झालेले ऊसतोड मजूर यांची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्याने त्यांना शासकीय मदत मिळावी, त्यांच्यावर योग्य ते उपचार व्हावेत, अशी मागणी तुकाराम महाराज यांनी केली आहे. यावेळी मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर ननंदकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश शिंदे उपस्थित होते.